नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. दोंडाईचा नगर परिषदेतील वार्डात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचे माननीय पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते केले लोकार्पण. शिंदखेडा तालुका शेवडे जकाने या गावातील शेतकऱ्यांनी पाटबंधारे खाते व भूमी अभिलेख यांच्या गलथान कारभाराविषयी सहकार मंत्री दादा भुसे यांना दिले निवेदन. परिषदेतील वार्डात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे कामे पूर्ण झाल्याने पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. माधवपुरा परिसरामध्ये 65 लाखाच्या रस्ते आणि गटारांचे भूमिपूजन झाले. हॉस्पिटल ते मुख्य रस्तापर्यंत जोडला जाईल. दोंडाईचाची नगरपालिका महाराष्ट्रातली नंबर 1 आहे. गावातील प्रत्येक गावामध्ये गरीब नवाब कॉलनीपासून ते गावभाग, पाणीपुरा, माधवपुरा, पटेल नगर, ओसियानगर, कोठारी पार्क, सिंधी कॉलनी शहरामध्ये अंडरग्राऊंड गटारींची कामे करायची आहे. प्रत्येक भाग प्रभागात समतोल साधून विकास केला जात आहे, जयकुमार रावल भाऊ यांनी सांगितले.
2 पासून सुरुवात केली, असा पूर्ण राऊंड फिरून आता सिंधी कॉलनीपर्यंत, म्हणजे प्रत्येक प्रभागात समतोल साधून हा विकास चालला आहे. जवळपास 4.25 कोटी रुपयांचा आज वैशिष्ट्यपूर्ण किंवा रस्ते विकास वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून आजच्या दोंडाईचा शहरात अनेक रोडांचं जे की मूलभूत सुविधा होत्या. आपण अनेकदा म्हणजे जसं मगाशी बाबांची आठवण आली की जेव्हा 14 ऑगस्ट 2014ला उपोषण केलं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नगरसेवकांनी, तिथं पटेल कॉलनीतले बरेच लोक उपस्थित होते. ही विशेष बाब आहे आणि आज त्याला मूर्त स्वरूप या पटेल कॉलनीतले दुसऱ्या रस्त्याच्या प्रसंगी आणि या 5 वर्षाच्या काळात माननीय भाऊंतर्फे मी शब्द देतो की या 5 वर्षाच्या काळात पटेल कॉलनीतली एकही रस्ता हा बिना
परिणाम हा त्यांना दिसतोय. आज आपण पाहतो की अत्यंत प्रशस्त मुख्य रस्ता हा कॉन्क्रीटीकरण झाला. ज्या जागेवर बाबडे होते तिथे आता बगीचा तयार होणार. मुलांना, ज्येष्ठ मुलींना, महिलांना, सुनांना, सगळ्यांना संध्याकाळी फिरायला, बसायला एक जागा तयार होते. दुसरी ही गल्लीसुद्धा आता तयार होऊन आपल्या पुढच्या काळामध्ये 21 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून पूर्ण गावाच्या घरांमध्ये रोज पाणी उपलब्ध होईल अशी व्यवस्था, फिल्टर्ड पाणी होईल अशी व्यवस्था आम्ही करतोय. सर्वेक्षण चालू आहे की अंडरग्राऊंड गटर हे जवळपास 80-90 कोटी रुपयाचं सगळ्या गावाच्या गटरी, तुमच्या सगळ्या बाथरूम आणि घाण पाणी तिथं जुळेल, एक ठिकाणी जाईल आणि त्याचं फिल्ट्रेशन होईल.
आणि त्या माध्यमातून त्या पाण्याचं नियोजन होईल. तुमच्याकडे वरती मच्छर नसणार, गटर दिसणार नाही, सगळी गटर ही रस्त्याच्या खाली राहील. तशा प्रकारचं नियोजन ते पुढच्या काळामध्ये आम्ही करतोय. म्हणजे पहिले गटर करायचं, त्याच्याबरोबर खाली पाण्याची पाईपलाईन टाकायची, त्याच्याबरोबर अंडरलाईन गटर टाकायची आणि वरती मग कॉन्क्रिटीकरणचा रस्ता करायचा, बागीचे करायचे. राजपथ सारखा दिल्लीमध्ये असणारा, आपली गावाची राजधानी आपलीच आहे आणि मग नंदुरबार रोडला 18 कोटीचा राजपथ करणं, त्याच्यामध्ये cycling track, jogging track, walking track, गाडीवाली track, सगळी व्यवस्था राहील. दिवसभर दुकान मकान व्यवसाय चालेल आणि संध्याकाळी पर्यटनची जागा राहील, परिवारासहित यात्रेसारखं फिरता येईल, ही व्यवस्था. ज्या गावामध्ये नदी आहे का नाही विसरून गेलं तर लोक गटर होती, त्या नदीला आम्ही 4 फूट 3 फूट खोदलं आणि नदीला पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न केला. आमचं स्वप्न आहे की तिथे पाणी आणायचं आणि तिथे नाव चालवायचं.
शिंदखेडा तालुका शेवाडे व जकाने या गावातील शेतकऱ्यांनी पाटबंधारे खाते व भूमी अभिलेख कार्यालय यांच्या गलथान कारभाराविषयी सहकार मंत्री दादा भुसे यांना निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांचा एक ज्वलंत विषय आहे. शेतकऱ्यांसाठी वाडी शेवाडी प्रकल्प शिंदखेडा तालुक्यात डाव्या व उजव्या कालव्यांचे काम चालू आहे. याच्यात संपादनाचा मोठा घोळ आहे. ज्यांची शेती आहे त्यांना न देता दुसऱ्याच्या नावे रक्कम दिली जात आहे. ज्यांच्या शेतातून पाटचारी गेली त्यांना न विचार त्यांची संमती न घेता रात्रीतून पाटचारी खोदून नेलेली आहे. याविषयी कुठल्याही शेतकऱ्यांना माहीत नव्हते. सकाळी शेतात गेल्यावर हे सर्व लक्षात आले. यावेळी योगेश धनगर, निर्मलाबाई माळी, तुकाराम धनगर, सुरेश पाटील, शिवाजी माळी, संदीप देशमुख, आनंद कासार आदीसह कोळी भाऊ, प्रभाकर वाणी, भूषण देशमुख सर्व उपस्थित होते.
शेवाडे वाडी शेवाडी धरणाचा विषय आहे आमचा. गेल्या 10-15 वर्षापासनं वाडी शेवाडी धरण हे पूर्ण झालं आहे आणि डावा कालवा आणि उजवा कालवा दोघी कालवांचं काम अतिशय निपुण दर्जाचं झालं आहे. शेतकऱ्यांना आजपर्यंत त्याचा मोबदला मिळाला नाही. शेतकऱ्यांना न माहिती तेवढ्यात पाट खोदून घेऊन गेले. कोणाचे डाळिंब असताना परस्पर डाळिंब उपटून फेकून दिले. शेतकऱ्यांना आजपर्यंत त्याचा मोबदला मिळाला नाही. आज म्हणून आम्ही इथं निवेदन देण्यासाठी पालकमंत्री नामदार दादासाहेब भुसे व जयकुमार भाऊ रावल यांना आज निवेदन देणार आहोत. आणि जर कधी तात्काळ याची दखल घेतली गेली नाही तर सर्व शेतकरी उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील.
परिसरातील सर्व नागरिकांसह एक शेतकरी व नागरिकांसह पालकमंत्री दादा भुसे व आपल्या जिल्ह्याचे जयकुमार भाऊ रावल यांना एक निवेदन देऊ इच्छितो, कारण शेतकऱ्यांचा ज्वलंत एक विषय आहे. त्यात शेतकऱ्यांकरता जे वाडी शेवाडी प्रकल्प हाच आपल्या शिंदखेडा तालुक्यात मोठा प्रकल्प म्हणून उभारला गेला आहे. त्याच्या डाव्या व उजव्या कालव्याचं काम हे चालू आहे, परंतु तिथून जे सबपाट जो जातो पाटचारी, त्याच्यातनं भूसंपादनाचा सर्वात मोठा घोळ आहे. त्याच्यात काही ठिकाणी भूसंपादनाने काय केलं आहे की ज्या शेतकऱ्यांना भूसंपादनाने केलेली संपादित जमीन आहे त्यांना मोबदला न देता तो दुसऱ्याच्या नावाने मोबदला दिला गेला आहे आणि ज्यांच्या शेतातनं पाटचारी गेलेली आहे अशा लोकांचा न विचारता, त्यांची पूर्व सहमती न घेता एक बेबनशाहीने किंवा हिटलरशाहीने रात्रीतनं पाटचारी खोदून नेलेली आहे. कुठल्याही शेतकऱ्याला त्याचं माहीत नाही. दुसऱ्या दिवशी शेतकरी जेव्हा त्याच्या शेतात गेला तेव्हा त्याला समजलं काहींचे डाळिंबची बाग होती, काहींचं शेंगा टाकलेल्या होत्या, काहींचे कपाशी होती. असे पूर्ण पिकांमधून त्यांनी JCB पोकलँडच्या साहाय्याने पाटचारी खोदून नेलेली. त्याला माहिती नसताना कुठलाही मोबदला दिलेला गेला नाही व त्याच्यात कुठल्याही कल्पना शेतकरी किंवा त्याच्या परिवाराला दिली गेली नाही. याच्यात आम्ही वारंवार बबलू कोळी असतील किंवा गावकरी शेतकरी असतील या सर्वांनी वारंवार पाठपुरावा करूनसुद्धा कुठल्याही परिस्थितीत त्याची दखल घेतली जात नाही. प्रत्येक वेळेस टोलाटोलीचं उत्तर दिले जात आहेत. आम्ही सर्व टोटल पुरावे त्यांना दिलेले आहेत की आतापर्यंत कोणाच्या शेतात किती पाटचारी गेलेली आहे, कोणाला मोबदला भेटायला पाहिजे होता, कोणाला भेटला आहे आणि कोणाला राहिलेले आहे, हे सर्व सांगूनसुद्धा अधिकारी पण वेळ काढूपणा करतायत. पदा.